मुंबईतील हुतात्मा चौकात राज ठाकरे आणि सुप्रिया सुळेंची भेट, दोघांचाही एकमेकांसोबत संवाद. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात राबवला समतेची मिसळ हा उपक्रम. बाळासाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून विविध जाती धर्माचे लोक आले एकत्र. एलपीजी सिलेंडरच्या दरात आजपासून कपात. 19 किलोचा व्यावसायिक सिलेंडर स्वस्त झाल्याने दरात 17 रुपयांची कपात. नागपुरातील उमरेड कराड अभयारण्यामध्ये एक वाघीण आणि तिच्या 5 बछड्यांसह रमली. तलावामध्ये खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल. परशुराम घाटातील कृत्रिम धबधब्याचं काम युद्धपातळीवर सुरू. कृत्रिम धबधबा फुलवणार परशुराम घाटाचं सौंदर्य. मावळमधील कासारसाई धरणातील पाणी पातळी खालावली. धरणातील पाणी साठा 27% नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन. रत्नागिरीत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून कुलिंग व्हॅनची टेस्ट राईड. सिंधुदुर्ग समृद्ध योजनेमध्ये आंबा बागायतदारांसाठी खास सोय. दापोली आवारामधील 35 जुन्या बस काढल्या भंगारात. बस भंगारात गेल्यानं अनेक गावातील बस सेवा रद्द करण्याची वेळ. नवीन बस उपलब्ध करून देण्याची प्रवाशांची मागणी. उदय सामंतांच्या पुढाकारानं कोकणात मंकी रेस्क्यू ऑपरेशन. आतापर्यंत जवळपास 2,500 ते 3,000 माकडांना पकडण्यात वनविभागाला यश. मे महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राला पाणी टंचाईच्या झळा. नागपूर जिल्ह्यात 15 तर जळगाव जिल्ह्यामध्ये 8 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.